Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.
संगमनेर येथील अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेचे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी विद्यालय यांच्या वतीनं घुलेवाडी इथे गायकवाड फार्म या ठिकाणी गाजर गवत जागरूकता सप्ताह गुरुवारी 29 ऑगस्ट रोजी संपन्न झाला आहे. यावेळी श्री अनिल शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी अमृतवाहिनी, तसेच श्री गायकवाड, उपकार्यकारी अधिकारी अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्था, तसेच डॉक्टर RS वाघ, प्राचार्य, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी विद्यालय, प्राचार्य बाचकर, प्रशासकीय अधिकारी, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी विद्यालय, प्राध्यापक कडू, कार्यक्रम समन्वयक, तसेच प्राध्यापक दसपुते, सहाय्यक प्राध्यापक, तसेच प्राध्यापक सहाने, सहाय्यक प्राध्यापक, प्राध्यापक डॉक्टर जेजूरकर, सहाय्यक प्राध्यापक, प्राध्यापक डॉक्टर वाळे, सहाय्यक प्राध्यापक, प्राध्यापक डॉक्टर खर्डे, सहाय्यक प्राध्यापक, तसेच प्राध्यापक देशमुख, सहाय्यक प्राध्यापक, तसेच प्राध्यापक महाजन स्वाती, सहाय्यक प्राध्यापक, श्री गाडगे, ऑफिस सुप्रिटेंडंट, तसेच श्री मुंडे, तसेच श्री घोडगे, ऑफिस सुप्रिटेंडंट, सरपंच दत्तू चिमण पानसरे, तसेच निवृत्ती बापू पानसरे, भाऊसाहेब गंगाहरी राऊत, विकास रमेश पानसरे, विष्णू दत्तू सातपुले, तसेच विठ्ठल पानसरे, बाळासाहेब रंगनाथ गायकवाड, राजाराम खुले, धनंजय शिरसाट, भाऊसाहेब बापू पानसरे, दत्तू चिमण पानसरे, दिगंबर जोरवेकर आदी या ठिकाणी उपस्थित होते.
या ठिकाणी काही शेतकरी आवर्जून उपस्थित आहेत आणि आणखी काही शेतकरी येणार आहेत. त्यामध्ये विष्णू दत्तू सातपुते, बाळासाहेब गायकवाड, दिगंबर जोरवेकर, राजाराम खुळे, भाऊसाहेब पानसरे, गंगाधर गायकवाड आणि आपल्या संस्थेच्या वतीने संस्थेचे प्रतिनिधी म्हणून नामदेव गायकवाड सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते सुद्धा एक उत्तम शेतकरी आहे. मागच्या वेळी सुद्धा त्यांनी आपल्याला कृषी दिनाच्या निमित्ताने मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं होतं. समेत आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष म्हणून आपल्या कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघ सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व प्राध्यापक वृंद आणि आपले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपण सर्व विद्यार्थी. आजचा खरा कार्यक्रम काय आहे ते विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना मला सांगायचं की विद्यार्थ्यांना हा कार्यक्रम माहितीच आहे की कृषी महाविद्यालय, कृषी विद्यापीठ हे संपूर्ण राज्यामध्ये हा आठवडा साजरा करत असतं की जेणेकरून हे जे गाजर गवत आहे, गाजर गवताबद्दल सगळ्यांना परिचित आहे, त्याला सगळेजण वेगळ्या नावाने ओळखतात, परंतु खऱ्या अर्थाने ते गाजर गवत आहे, इंग्रजीमध्ये त्याला पार्थेनियम असे म्हणतात. तर या गवताचं निर्मूलन करण्यासाठी आपण काय वापरतो? सगळेजण मेरा 71 वापरतात, राऊंडअप वापरतात ज्याला ग्लायफोसेट नाव आहे, म्हणजे ह्या असे प्रकारचे केमिकल वापरतात. आणि हे वापरलेलं केमिकल जे आहे या केमिकलच्या वापरामुळे जमिनीची अत्यंत नासाडी होते. जमिनीमध्ये असलेले गुणधर्म जे भौतिक, रासायनिक, जैविक जे काही जमिनीचे गुणधर्म आहे तर ते गुणधर्मामध्ये खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे नुकसान होते, ऱ्हास होत चाललाय आणि परिणामी जमिनी शारपट होत आहेत, जमिनीची उगवण क्षमता कमी झाली आणि त्याचबरोबर जमिनीची जी उत्पादकता आहे आणि सुपीकता आहे ह्या सुद्धा काय झाल्या, कमी होत चालल्या. म्हणून पर्यायाने काय आहे की कृषी विद्यापीठाने वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने एक मेक्सिकन भुंगेरे नावाचे एक कीटक शोधला की जो कीटक काय करतो, फक्त जे गाजर गवत आहे त्या गाजर गवतालाच खातो, त्या गाजर गवतावरच जगतो, त्या गाजर गवतावरच अंडे घालतो, म्हणजेच त्या गाजर गवतावरच तो पिल्लं देतो, ते पिल्लं मोठे होतात, पुन्हा तोच ते गाजर गवताचा पाला खातात, अशा पद्धतीने त्याचं निर्मूलन होत असतं. मग त्या कीटकाचा डेमो आपण आज या ठिकाणी घेणार आहोत. तो कीटक म्हणजे आपला एक मित्र कीटक असतो, त्या गवताला खातो, त्या गवतावर जगतो, बरोबर. जसं आपल्याला अन्नधान्य लागतं तसं त्या मेक्सिकन भुंगेरे नावाचा तो भुंगा आहे, त्या भुंग्याला खाण्यासाठी गाजर गवतच लागतं. म्हणून आपल्याला जैविक पद्धतीने कसं नियंत्रण करता येईल यासाठी आपण आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. शेतकऱ्यांना ते समजावं की मेक्सिकन भुंगेराचा जास्तीत जास्त आपण वापर करायचा आहे, राऊंडअपचा, मेरा 71चा कमीत कमी वापर कसा करायचा आहे हे या ठिकाणी सांगणार आहोत. त्याचबरोबर गाजर गवत वेगवेगळ्या पद्धतीने कशा वेगवेगळ्या पद्धतीने, मग भौतिक पद्धत असेल, रासायनिक पद्धत असेल, यांत्रिक पद्धत असेल किंवा जैविक पद्धत असेल, तर वेगवेगळ्या पद्धतीने गाजर गवताचं निर्मूलन नियंत्रण कसं करता येईल खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज आपण ते बघणार आहोत. या दृष्टीने आमच्या काही विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांसाठी ते वेगवेगळं सुरुवात केली होती की या ठिकाणी ते तुम्हाला सांगणार आहेत की हा किडा काय आहे किंवा हा कीटक काय आहे, किती अंडे घालतो, किती दिवस जगतो, किती खातो, बरोबर ना. आणि मग तुम्हाला ते शक्य आहे का? कारण आज शेतकऱ्याला काय झालंय की आज काँग्रेस गवत वाढलं, उद्या राऊंडअप मारायचं, 15 दिवसांनी पिवळं पडणार, 3 आठवड्यांनी त्याचा धूर होणार. परंतु जमिनीमध्ये जे जीवाणू आहेत, बॅक्टेरिया आहेत, विषाणू आहेत, जे खूप गरजेचे आहेत, कशासाठी म्हणजे उदाहरणार्थ सूक्ष्म जीवाणू हवेतला नायट्रोजन खेचून घेण्यासाठी सुद्धा जमिनीमध्ये जीवाणू असतात, ते जीवाणू सुद्धा त्या राऊंडअपमुळे, मेरा 71मुळे काय होतात, मरण पावतात. म्हणजे ते डिकम्पोजिशन करण्यासाठी जमिनीमध्ये जो आपण सेंद्रिय पदार्थ टाकतो, शेणखत टाकतो, झाडां म्हणजे वनस्पतीचा पाला पाचोळा, प्राण्यांचे अवशेष आपण सगळं टाकतो जमिनीमध्ये, बरोबर? ते कुजतं की नाही? कोण कुजवतं त्याला? माती कुजवत नाही, मातीमध्ये असणारे जीवाणू त्याला कुजवतात. मग ते जीवाणू जर मेले राऊंडअपच्या माध्यमातून तर कुजेल का ते? कुजणार नाही. परिणामी जमिनीमध्ये काय तयार होणार नाही? ह्युमस तयार होणार नाही. ह्युमस माहिती सगळ्यांना? जमिनीला कुठेतरी असं तुम्ही शेणखत टाकलं, पाला पाचोळा टाकला की काही दिवसांनी पाहिलं की तिथं काळा रंग तयार झालेला असतो, तो असतो ह्युमस, म्हणजेच कार्बन तयार होतो. कारण एखादी वनस्पती, एखादं जमीन, त्या जमिनीचे गुणधर्म टिकवून ठेवण्यासाठी, त्याची क्षमता वाढवण्यासाठी त्याला ह्युमसची फार गरज असते, म्हणजेच अर्थात कार्बनची गरज असते, बरोबर? ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आज या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपल्याला शिकायचं आहे. तर का आलेल्या सर्व शेतकऱ्यांचं आणि विद्यार्थ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी मी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी महाविद्यालयाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं
समस्त घुलेवाडी परिसरातील शेतकरी बंधू तसेच सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात कृषी महाविद्यालय अमृतनगर संगमनेर या महाविद्यालयातर्फे आज घुलेवाडी येथे आपण गाजर गवत निर्मूलन जागरूकता सप्ताह साजरा करत आहोत. या सप्ताहाच्या निमित्ताने आज आपण दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी हा कार्यक्रम इथे घेत आहोत. या कार्यक्रमात प्रामुख्याने आपला उद्देश असा असेल की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बांधावर जे काही ह्या गाजर गवतानी अतिक्रमण केलेलं आहे त्याचे दुष्परिणाम त्याचे काय होऊ शकतात, शेतकऱ्यांनी हे गवत त्यांना कंट्रोलच्या बाहेर गेलेलं आहे. ते आपण आता सध्या प्रत्येक गावात पाहतो, ह्या म्हणजे यांनी धुमाकूळ घातलेला आहे ह्या गाजर गवताने. ते गाजर गवताचा आपण कशा प्रकारे आपण त्याचं व्यवस्थापन करू शकतो, त्यांचा नायनाट बंदोबस्त करू शकतो, यासाठी आपल्या ज्या काही विविध पद्धती आहे त्या विविध पद्धतीचा आपण अध्यक्ष विद्यार्थ्याच्या सहाय्याने प्रात्यक्षिक करत आहोत. त्या प्रात्यक्षिकामध्ये प्रामुख्याने एक भौतिक म्हणजे यांत्रिक पद्धती, त्यानंतर नैसर्गिक पद्धती, रासायनिक पद्धत आणि जैविक पद्धत. आजच्या या खास जे अभियान आहे या अभियानात प्रामुख्याने आपण जैविक पद्धतीवर जास्त भर देण्यात येत आहे. या जैविक पद्धतीमध्ये प्रामुख्याने आपण मेक्सिकन भुंगे, हे जे भुंगे आहेत हे भुंग्यांचा उपयोग कसा करू शकतो, त्यांची पैदास कशी करू शकतो, हे सगळ्या शेतकरी बांधवांना आपण त्याचा प्रात्यक्षिक दाखवणार आहोत. तर यामध्ये प्रामुख्याने या जे भुंगे आहेत हे भुंगे आपण आज खास आणलेले आहेत आणि हे जे दिसतो तुम्हाला प्लॉट याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर हे जे गाजर गवत आहे याचे वाढ झालेली आहे आणि ही वाढ फुले होईपर्यंत जे आहे त्याच्यानंतर शेतकऱ्यांना बंदोबस्त करणं फार अवघड आहे. कारण त्याला लागणारे जे काही मजूर आहेत, मजूर किंवा जे आपले जे काही तणनाशक आहेत याच्यावर होणारा खर्च हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शेतकरी बांधव ह्या पद्धतीकडे सहसा जात नाहीत. त्यामुळं आपली ही जी पद्धत आहे, जी जैविक पद्धत आहे, ही सगळ्यात सोपी पद्धत, कमी खर्चाची आणि चांगली जी लॉंग रन मध्ये जे दीर्घकाल जे वापरण्यात येण्यासारखी पद्धत आहे. यामध्ये आपण हे जे भुंगे आहे हे भुंगे आपण त्या गाजर गवतावर सोडतो आणि हे जे भुंगे आहेत, हे जे प्रौढ भुंगे संपूर्ण त्याचे पानं आणि फुलं यांचं नायनाट करतात. आणि याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपण 1 ते 2 वर्षामध्ये हे जे भुंगे आपण यांचं जर जतन केलं, त्यांचा संपूर्ण जीवनक्रम हा जो काय 45 ते 50 दिवसांचा असतो, या 45 ते 50 दिवसामध्ये ते पुन्हा सुप्तावस्थेत त्या जमिनीत राहतात आणि त्या जमिनीत राहून जेव्हा परत तुमचा हा जून ते ऑक्टोबर पर्यंत हा त्यांचा कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये ते परत ते जागृत होतात आणि परत प्रौढ अवस्था वरती येते, त्यांचा जीवनक्रम चालू राहतो. म्हणजे हे जे आपले 4 महिने, हे 4 महिने जर आपण सतत 2 वर्ष जर ह्या भुंग्यांच्या मार्फत या तणांचं जर आपण बंदोबस्त केला तर नक्कीच आपल्या पिकाला हे जे तण जे स्पर्धा करते ह्या अन्नाला किंवा ह्याच्या आपण पाहिलेले याचे जे मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम किती घातक असू शकतात. म्हणजे आपल्या संपूर्ण आयुष्यभर याचा एखादा रोग जडला, याची एक ॲलर्जी झाली तर आपल्याला ती सहन करायला लागते. म्हणजे किंवा हे आपली दुभती जनावर आहे सुद्धा ह्या शेतामध्ये ह्या तणाबरोबर बाकीचे गवत पण असतात, ते गवत खातात आणि हे गवत खाल्ल्यामुळे काय होतं, अनायासाने त्याच्या पोटामध्ये आपले जे गाजर गवत ह्याचा पण पाला जातो. ह्याच्यामध्ये जे काय तुमचे पार्थेनिन वगैरेचे क्रियाशील घटक आहेत, हे जर आपण ज्या जनावरांच्या दुधामध्ये गेले तर त्याचा विषारी अंश ह्या दुधामध्ये राहतो. म्हणजे हे मानवी शरीराला किती घातक आहेत. हे दूध आपण पितो, आपली लहान बाळं पितात, ह्यांचं जे आपली जी पिढी घडते ती पिढी सुरुवातीपासून आपली अशी फार धोकादायक याला सामोरं जाते. म्हणून हे या गाजर गवताचं निर्मूलन करणं अत्यंत महत्वाचं आहे आणि यासाठीच हा आजचा हा आपला जो कार्यक्रम आहे आपण आयोजित केलेला आहे. त्या सर्व घुलेवाडी हे जिथे ग्रामस्थ आहेत आणि सर्व मी इथल्या बाकीच्या बंधू भगिनींचे मी आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित दाखवली आणि आमचे एक दोन शब्द ऐकून घेतले, त्याबद्दल धन्यवाद.
जो हा गाजर गवताचा सप्ताह तो 15 ऑगस्ट पासून ते 22 वगैरे ऑगस्ट पर्यंत चालू होता, पण आपल्या कॉलेजनी ही ऍक्टिव्हिटी आता घ्यायचं ठरवलं. तर याच्यामध्ये गाजर गवताचा बिया ज्या जमिनीत पडतात तर त्या इतक्या पडतात की असंख्य प्रमाणात ते गाजर गवत वाढतं. आणि ज्यावेळेस आता बघितलं आपण की त्याला फुलं आलेले आहेत आणि जे आपण जर उपटलं तर त्याच्या बिया पूर्ण जमिनीत पडतात आणि पुन्हा ते उगतं. तर त्याच्यासाठी आपल्याकडे जैविक व्यवस्थापन आहे किंवा रासायनिक व्यवस्थापन आहे, तर आपण अशा गोष्टींचा वापर केला पाहिजे. याच्यामध्ये पार्थिनियन हे कंटेन असतं, त्याच्यामुळे ते मानवी शरीरासाठी किंवा जनावर असतील तर त्यांच्यासाठी खूप घातक असतं. तर त्यामुळे याचा नियंत्रण करणे हे खूप गरजेचं आहे. तर आपले जे मॅक्सिकन बिटल आहेत तर त्याचा आपण वापर करून शेतकऱ्यांचा जो रासायनिक व्यवस्थापनाचा खर्च आहे की आपण तो कमी करून हे केलं पाहिजे. ज्यावेळेस आपण रासायनिक खतं वगैरे वापरतो तर त्यावेळेस काय होतं की शेतकऱ्यांना जर जेवढं रिकमेंडेड केलेलं असतं ते तेवढंच वापरतात, असं काही नाही की ते त्याच्यापेक्षाही जास्त वापरतात आणि ते मग जमिनीत जास्त असल्यावरती साचून राहतं आणि मग त्याचा परिणाम पुढच्या पिकावरती होतो. त्यामुळे आपल्या जमिनीचा जो पोत वगैरे असेल तर तो खराब होतो आणि त्यामुळे जे पुढचं पीक आहे आपलं तर ते व्यवस्थित येत नाही. त्यामुळे जे हे मॅक्सिकन भुंगे आहेत तर आपण त्यांचा कमीत म्हणजे जास्तीत जास्त वापर केला पाहिजे आणि त्यामुळे हे गाजर गवत नियंत्रणात येतं.
निवृत्ती बापू पानसरे.
आज आपण
इथं शेतात गाजर गवता संदर्भात माहिती घेतली तर कॉलेजच्या वतीने आपल्याला माहिती देण्यात आली, तर काय वाटतंय आपल्याला, काय त्याच्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, हे तुमची माहिती चांगली आहे, कमी खर्चात होणार आहे, पण शेतकऱ्याला एवढा दम नसतो. 4 महिने, 8 महिने, 1 वर्षे, 2 वर्षे असं नाही. त्यांना आता ह्याला फवारा मारला पण नांगर हाकला, दुसरं पीक करायचं असतं. हे पीक केलं का ते 15 दिवसात दुसरं पीक उभं करतात. आता हे तुमचं बिगर खर्चाचं आहे, पण जास्त दिवसाचं आहे. शेतकरी एवढा जास्त दिवस दम काढीत नाही, तो कमीत कमी 8-15 दिवसात त्याला हे व्हायला पाहिजे. त्यामुळं <clears throat> ह्या किडे जे आहे, याला फार कालावधी जास्त लागते. कमी कालावधीचे असले 8-15 दिवसात ते शेतकरी दम काढतील. शेतकरी एवढ्या वेळ दम काढू शकत नाही.
परंतु तुम्हाला असं वाटत नाही का का हे जे गवत आहे ह्याला नष्ट करण्यासाठी आपण केमिकल वगैरे वापरून ते नष्ट करत असतो, मग ते जीवनावर हानिकारक असतात असं काही वाटत नाही का?
नाही नाही नाही, जीवनावर हानिकारक नाही, मातीवर सुद्धा हानिकारक आहे. तुम्ही जर हे फवारे मारले त्याची माती खराब होती. ती मातीमध्ये व्यवस्थित पीक येत नाही. एकदा फवारा मारला का वर्षभर माती खराब राहते. तुम्ही फवारा न मारता पीक घेतलं ना, ते फार सुंदर आणि जास्त आवरेज मिळतं. पण तुम्ही फवारा मारून जर केलं तर ते मातीच खराब होत राहते त्याची. तसं किडे सोडल्याने माती खराब होणार नाही, त्याला आणखीन फुलं मिळतील, म्हणजे जास्त उत्पन्न मिळेल किड्यामुळं. पण शेतकरी दम काढते नाही, तर शेतकऱ्यांनी दम काढला पाहिजे. वर्षभर 6 महिने असा दम काढला, पण दम न काढल्यामुळं ते हा त्यांचे नुकसान होती आणि ताबडतोब फवारा मारून ताबडतोब दुसरं पीक उभं करतात.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.